चातुर्मास सुरू झाला आहे. त्यामुळे चातुर्मासात काय करावे आणि काय करू नये असा प्रश्न अनेकांना पडतो. या 4 महिन्याचा काळ अतिशय महत्त्वाचा असतो. या काळात म्हणजेच चातुर्मासात खोटं बोलू नये, कोणतंही चुकीचं काम करू नये. असं केल्यास वाईट परिणाम भोगावे लागतात असं मानलं जातं. विष्णू भगवान 4 महिने झोपलेले असतात, त्यामुळे काही कामं करायची नसतात. चातुर्मासात शुभ कामं टाळावी, जसे की लग्न, गृहप्रवेश, मुंडन यासारखी कामं चातुर्मासात करू नये असं मानलं जातं. यामुळे अडचणी येतात. चातुर्मासात रागावून बोलू नये, कुणालाही वाईट वाटेल असं बोलू नये. विष्णू भगवान योग निद्रेत असतात, त्यामुळे या काळात पलंगावर झोपू नये, जमिनीवर झोपावे. या 4 महिन्यात राग आणि अहंकार टाळावा. मांस, मदिरा यासारख्या गोष्टींपासून दूर राहावे. चातुर्मासाच्या 4 महिन्यात निळ्या आणि काळ्या रंगाचे कपडे घालू नये. त्याऐवजी लाल, हिरवे, पिवळे, नारंगी रंगाचे कपडे वापरावे. चातुर्मासात काय करावे? या 4 महिन्यात काही गोष्टी केल्यास खूप चांगलं फळ मिळतं असं म्हणतात. पूजापाठ आणि दान यांना खूप महत्त्व आहे. चातुर्मासात ब्रह्मचर्य पाळावे, जमिनीवर झोपावे. चातुर्मासात सात्विक जेवण करणं चांगलं मानलं जातं. चातुर्मासात सकाळी लवकर उठून स्नान करावे, विष्णुदेवाच्या मंत्राचा जप करावा, लक्ष्मी मातेची पूजा करावी. चातुर्मासात विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. ब्रजची यात्रा करणे खूपच शुभ मानले जाते. चातुर्मासात अन्नदान करणे खूप चांगलं मानलं जातं. यामुळे नकारात्मकता दूर होते. चातुर्मासाच्या नियमांचे फायदे काय आहेत? चातुर्मासात नियम पाळल्यास विष्णुदेवाची कृपा होते, घरात आनंद येतो. नियम पाळल्याने पाप नष्ट होतात, सुखसमृद्धी मिळते. दान केल्याने पुण्य मिळतं, दुःखातून सुटका होते. असं मानलं जातं की या सर्व नियमांचे पालन केल्याने व्यक्तीला प्रत्येक क्षेत्रात लाभ होतो आणि पैशाच्या समस्यांपासूनही मुक्ती मिळते. चातुर्मास म्हणजे काय? चातुर्मास म्हणजे वर्षातील 4 महत्त्वाचे महिने. हे महिने धार्मिक कार्यासाठी आणि विष्णू भगवानांच्या पूजेसाठी खूप महत्त्वाचे आहेत. यात श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक हे महिने येतात. विष्णू निद्रा म्हणजे काय? विष्णू निद्रा म्हणजे या काळात विष्णुदेव झोपलेले असतात. आषाढी एकादशीला विष्णू क्षीरसागरात झोपायला जातात आणि ते कार्तिक एकादशीला उठतात असं मानलं जातं. चातुर्मासात काय खावे? चातुर्मासात सात्विक आणि पौष्टिक जेवण घ्यावे. तेलकट आणि मसालेदार पदार्थ टाळावेत. फळे, भाज्या, दूध आणि दही याचे सेवन करावे. चातुर्मासात उपवास का करतात? चातुर्मासात उपवास करणे म्हणजे एक तपश्चर्या आहे असे म्हणतात. यामुळे शरीर आणि मन शुद्ध होते. उपवासामुळे देवावरची श्रद्धा देखील वाढते, मानसिक स्थैर्य मिळते असे मानतात. या काळात नियमाने उपवास केल्यास बॉडी डिटॉक्स होते. चातुर्मासाचे नियम काय आहेत? ब्रह्मचर्य पाळावे, जमिनीवर झोपावे, सात्विक जेवण करावे, दानधर्म करावा, देवाची पूजा करावी, खोटं बोलू नये, वाईट काम करू नये, निळ्या आणि काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत.